सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सरकारी दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नावनोंदणी करणं बंधनकारक करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. यावेळी नावनोंदणीत आईचं नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 1 मे 2024ला आणि त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचं नाव, आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपातच करणं बंधनकारक करण्यात आलंय. अशीच नोंद सर्व शैक्षणिक कागदपत्र, महसूल दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्येही करावी लागणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करावा, असं आदेशात म्हटलंय. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांचं विवाहानंतरचं नाव, नंतर पतीचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवली जाणार आहे. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावानं मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदवण्याची मुभा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. अनाथ आणि इतर अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्ममृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.